कसे कालवाचे गोळे आणि आपल्याला कसे साफ करायचे आहेत ना हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा दगडात असतं ते, दगडात, हे बघा. तर चला मंडळी, फायनली आपले कालवाचे गोळे शिजलेले आहेत. आता गॅस बंद करते. तर चला मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच राहा. चला आजचा ब्लॉग कंटिन्यू राहा आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल तर आज आपण काय बनवणार आहोत, कालवाचे गोळे खाडीतले. तर मी हे कालवाचे गोळे सकाळी मार्केटमधून आणलेले शंभर रुपयाचे. कोण खातच नाही, मी एकटीच खाणार म्हणून शंभर रुपयाचेच आणले. तर आज मी ही झटपट रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, माझ्या पद्धत माझ्या आगरी पद्धतीमध्ये मी दाखवणार आहे. कमी साहित्य म्हणजे कमी जास्त काय टाकायचं नाही, आपल्या सिम्पल रेसिपी आहे. तर चला तुम्हाला दाखवते आणि साफ करण्याची पद्धत पण मी दाखवणार आहे. चला बघून घेऊया कालवाचे गोळे. तर मंडळी बघा, कालवाचे गोळे आणले आहेत, शंभर रुपयाचे आहेत हे, येऊशे बघा. आणि जेव्हा शिजतील ना तेव्हा येऊशे होतील ते. तर आता एकटीच खाणार, दुसरे कोण खात नाही आमच्या. हे पण नाही खाते बघा. कसे कालवाचे गोळे आणि आपल्याला कसे साफ करायचे आहेत ना हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे. बघा दगडात असतं ते, दगडात, हे बघा. ते शंभर रुपयाचे सकाळी मी आणले आहेत, मस्त फ्रेश. आणि याच्यामध्ये मी आपल्याला काय टाकते मी तुम्हाला दाखवते थोडक्यात. चला दाखवते, म्हणजे सिम्पल रेसिपी आपली. तर हे एवढंच सामान टाकायचं आणि हळद आपला घरगुती मसाला, तिथं एक टॅमॅटो कापला आहे, मिरची, अद्रक आणि लसूण. हे आपल्याला आहे ना खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायचं आहे. तर चला पहिला आपण आहे ना कालवे कसे साफ करायचे हे तुम्हाला मी दाखवते. याच्यात आता आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. बघा तुम्हाला दाखवते मी, ते केलेलं आहे गरम पाणी. चला आता त्याच्यात टाकूया आपण. तर आता इथे आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे बघा, आणि साफ करून दाखवणार आहे तुम्हाला मी कसे. तर आपल्याला याची कच आहे ना, कच अशी कच लागते हाताला. आता याच्यात कच नाही आहे बघा, अशी कच लागते, त्याच्यात कच नाही आहे. आता हा साईडला ठेवते बघा, याच्यात याच्यात ठेवते साफ करून बघा. अशा प्रकारे आपल्याला साफ करायचं आहे बघा. हे बघा आता याच्यात कस असते ना ती काढायला लागते, ते लागत नाही, म्हणजे चांगलेच आहेत. हे बघा, ही आहे ना इथं कच लागते बघा, ही दिसते ना तुम्हाला, ही कच आहे. ही आता आपण काढूया बघा. ही अशी कच असते ना, ही काढायची आपल्याला, फेकायची आहे आणि घ्यायचं आहे बघा असे. हे बघा इथं असते टोकला, अशा प्रकारे साफ करायला लागते बघा. दिसते ना, ही कच आहे शिंपल्यांची, काळ्याच्या गोळ्याची, खणून काढतात ना ते दगडाला असतात. तर असे साफ करायचे बघा. तुम्ही पण हाणता का कधी कालवाचे गोळे? हे बघा कच, अशी मी साफ करते बघा. हे बघा इथे किती आहे बघा, हे बघा. चला अशा प्रकारे साफ करून घेते मी, तुम्हाला दाखवते झाल्यावर. चला हे बघा निघत नाही बघा, हे बघा असे साफ करायचे. गरम पाणी टाकायचं कधी पण. चला आता हे सगळे साफ करून घेते, मग तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस. तर आपले आता कालवाचे गोळे साफ करून झालेले आणि याची घाण निघालेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा ही अशी कस निघते बघा, एवढी कस निघाली बघा, कच हे बघा अशी एवढी कस निघाली. तर चला आता आपल्या रेसिपीकडे वळूया आणि तुम्हाला दाखवते मी. आता अद्रक लसूण पण चेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. चला आता याच्यामध्ये काय मसाला टाकते ते पण बघा. चला तर चला मंडळी, आता कालाचे गोळे साफ करून झालेले आहे आणि आता आहे ना आपण आहे ना तव्यावर सुक्का करणार आहे. सुक्का म्हणजे सुक्का मस्त माहिती आहे ना, सुक्का ड्राय बोलतात, सुक्का करायचा आपल्या तव्यावर. तर चला आता मी सुरुवात करणार आहे. तर चला बघा याच्यामध्ये काय टाकणार आहे, सिंपल रेसिपी आपली. चला नाही तर आपला तवा तापत ठेवलेला आहे आपला खास, हा जुना खूप झालेला आहे तव्याला, खूप वर्ष झाले आहेत. याच्यातच मच्छी बनवते मी. आता याच्यात आपण तेल टाकूया. आहे बघा, हे बघा. चला आता मंडळी तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपण अद्रक लसूण चेचून घेतले तो टाकूया. चला तर आता तेल तापलेलं आहे, आता टाकूया आपण हे वा चेचून काढलेलं अद्रक लसूण मिरची. हे बघा, आणि टॅमॅटो पण आपल्याला टाकायचं लगेच. हे बघा एक टॅमॅटो टाकले, तव्यावर सुक्कं करतो आपण. हे बघा टॅमॅटो टाकला ना, एक अख्खा टाकला मी, मस्त टेस्ट येतो टॅमॅटोवर. हे पाच मिनिटात शिजतात लगेच, जास्त टाइम नाही लागत याला. हे बघा कसं मस्त मटेरियल टाकले मी खूप लसूण. मग आता आपण नाही याच्यात हळद टाकू. आता थोडासा नरम होऊ द्या, मग आपण हळद टाकू याच्यात. तर आता आपल्याला आहे ना याच्यात हळद टाकायची आहे बघा, हळद टाकले आणि मसाला टाकायचा आहे. आपण गरम मसाला नाही टाकायचा, हलका फुलका बनवायचा आपल्याला मसाला. आता अर्धा टाकले, आता परत अर्धा टाकते बघा, एवढा टाकले मसाला.
फक्त मसाला आणि हळद टाकली, गरम मसाला नाही टाकला. हे बघा, एकदम झटपट होणारी रेसिपी आहे कालव्यांची. आता थोडा मसाला शिजला ना तर आपले कालाचे गोळे जातील. बघा, याचं पाणी आपल्याला टाकायचं नाही, याचंच पाणी होतं. साफ धुतले तरी एवढं पाणी निघालं याच्यात. हे बघा, आता याचं पाणी किती होईल बघा, तुम्हाला बघायला भेटेल. मीठ नंतरला टाकूया आपण. हे बघा, आस्ते आस्ते सगळं घासून घ्यायचं आपल्याला. आणि नंतर झाला ना थोडासा आपल्याला आपला आगरी खोबरा टाकायचा याच्यात. आता मी याच्यात मीठ टाकते बघा, मस्त असं बघा. आता याचं किती पाणी निघेल तुम्हाला बघायला भेटेल. आणि मीठ आहे ना थोडासा टाकायचा आहे बघा, कारण की जास्त टाकला ना एकदम म्हणजे आपल्या तुम्हाला कसा पाहिजे तसा, कोणाला खार कोणाला आळणी खायची सवय आहे, पण मी कमीच मीठ असतो माझा. बघा याचं पाणी किती सुटलं आता. हे बघा, आता आहे ना आपल्याला याच्यावर थोडासा आहे ना पाच मिनटं झाकण देऊया. हे बघा, आता झाकण देते मी. आता बघा किती पाणी सुटला. आता असं झाकण देते. आता बघा याच्यात पाणी किती होईल. गॅस बारीक ठेवते, मग पाच मिनिटानंतर परत घाटा मारू आपण. तर चला मंडळी, पाच मिनिटानंतर तुम्हाला मी दाखवते कसा होईल तो. चला तर पाच मिनिटं झाले ना मंडळी. बघा पाणी किती निघालं यायचं आहे बघा बाहेर. हे बघा, हे बघा एवढं पाणी बाहेर निघायचं आहे बघा. आता आपण याच्यावर झाकणच नाही ठेवायचं आहे बघा. आता ते झालेले आहेत, फक्त आपल्याला सुकवा म्हणजे आटवायचं आहे तो. बघा, बघू शकता तुम्ही किती पाणी झाले बघला ना. पाणी तर आपण बिलकुल टाकला नाही बघा. आता गॅस मी फास्ट केलेली आहे. मस्त वाफा येतात बघा, गरम गरम असा कालवा सुक्का. हे बघा, आता आपण गॅस आहे आणि याच्यावर झाकण नाही द्यायचं, कारण की ते लगेच वाफेवरच होतात म्हणजे पाच मिनिटात. हे बघा, तर होऊ दे जरा सुक्का म्हणजे होऊ दे जरा, मग आपण त्याच्यात वाटण टाकूया. तर चला मंडळी, आता बारीक गॅस ठेवलेली आणि थोडासा सुक्का होऊ दे जरा, मग याच्यामध्ये आपण वाटण टाकूया. आता आपल्याला झाकण नाही द्यायचं आहे बघा, मस्त आहे बघा. काही लोक फ्लावर टाकतात, बटाटा टाकतात, सगळ्यांची अलग अलग पद्धत असते, तशी माझी पण पद्धत अलग आहे बघा. चला आता हे जरा सुकू दे, मग आपण याच्यात वाटण टाकूया. तर चला मंडळी, हे मस्त आपला रेडी झालेला आहे. आता कालवा सुक्का झालेला आहे. तर आपण याच्यात टाकूया आता वाटण. चला तर चला मंडळी, मस्त काले फ्राय झालेले, मस्त सुके बघा, जाम भारी. आता आपण हा हा वाटण एवढाच टाकणार आहे बघा, आमचा आगरी वाटण आहे. हे बघा, दुसरा ठेवडा ठेवते मी, हे बघा. तर चला मंडळी, मस्त असं वाटण टाकलेलं आहे बघा, केवढीशी झाले बघा, तुम्हीच बघा आता. हे बघा, आता आपण अजून पाच मिनिटं असं ठेवूया. हे बघा केवढीशी झाले बघा, पाच मिनिट ठेवूया आणि गॅस बंद करूया. चला तर चला मंडळी, फायनली आपले कालव्याचे गोले शिजलेले आहेत. आता गॅस बंद करते. आता मी आता जेवून घेते मस्त कालव्याचे गोलेशी एकटीच खाणार आहे मी. चला, आणि यांच्यासाठी याच्यात चिकन आहे बघा, माझ्यासाठी कालवाचे गोले. चला या जेवायला. तर चला मंडळी, आपली रेसिपी कशी वाटली तुम्हाला कालव्याची गोलेची, मस्त खाडीतले सुके आणि एकदम सिंपल रेसिपी तुम्हाला आपली झटपट, काहीच ना म्हणजे टाकता जास्त. तर कशी वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला आपला कालव्यांचा गोल्यांचा? चला आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. जर आवडला असेल, जो कोणी नवीन पाहत असेल आपल्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. चला बाय.